एक दिवस आपण वडाला देव म्हणतो. हा, ह्या बाया वडाला येडे घालत्यात घर घर. हे पळाय ना हो, ह्या शिष्य आणून ठेवल्या तिथं. हा, नाही तर सात आठ येडे गर गर घालतो, लबाड नाही. हा, मी तीन कीर्तन करून घरी गेलो तर मोई बायको त्या नागाची पूजा करायली, या नागाची. मी म्हणलं काय करायलीच ग? काय नाही म्हणली, नागाची पूजा करायली. म्हणलं झालं नाही का पूजा? नाही माय म्हणली, नागाला दूध पाजायचंय. अगं म्हणलं नागाला दूध पाजण्यापेक्षा मधुला पाणी पाज. हा, बाईनं नागाला दूध पाजाव का मालकाला पाणी? पाणी असला पसारा चाललाय महाराज. दिव्या खालीच अंधार, टावर खालीच रेंज नाही.